आष्टी नगरपंचायतच्या नामनिर्देशित स्वीकृत सदस्यपदासाठी दोन रिक्त झालेल्या जागेसाठी विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये आमदार सुरेश धस यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही खंदे समर्थक असलेले रिपाई जिल्हा उपाध्यक्ष तथा नेते अरुण भैय्या निकाळजे आणि बाळासाहेब घोडके यांची स्वीकृत नगरसेवकपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी अनुसूचित जातीला न्याय दिल्यानं मानले आभार. याविषयी नवनिर्वाचित स्वीकृत नगरसेवकांचे उपविभागीय अधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांनी सत्कार करत अभिवादन केलंय. Tejwarta न्यूज नेटवर्क प्रतिनिधी प्रवीण पोकळे, आष्टी.
भारतीय जनता पार्टीचा सुरेश अण्णांचा, मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांचा.
भारतीय जनता पार्टीचा सुरेश धस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रामदासजी आठवले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आष्टी नगर पंचायतच्या अ, स्वीकृत नगरसेवकपदी आदरणीय अण्णांनी माझी निवड केली. त्याचबरोबर मा माझ्यासारख्या एकदम अ, अतिशय सर्वसामान्य कुटुंबातील व अतिशय छोट्या घटकातील एका कार्यकर्त्याची निवड केल्याबद्दल मी आदरणीय सुरेश अण्णा धस यांचे जाहीर असे आ- अभिन आभार मानतो.
सुरेश अण्णा यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांना न्याय दिलेला आहे. तरी त्यांनी आष्टी तालुक्यातील स- सर्व तरी समाजाला न्याय दिलेला आहे आणि आम्हाला मला नगरसेवक म्हणून निवड केली आहे. त्याबद्दल सर्व तालुक्याचे अण्णाचे आभार.